नमस्कार. रमा खूपच छान असा मास्टर प्लॅन खेळत असते. इकडे मात्र अक्षय आणि अभिला संशय आलेला असतो. अक्षय अभिला विचारत असतो, काय रे, या इरावती आत्याचं गेस्ट हाऊसमध्ये नक्की काय चाललंय? म्हणजे ती येता जाता मी बघत असतो, ती फक्त आणि फक्त गेस्ट हाऊसमध्येच असते. तेव्हा लगेच अभि बोलतो, काही नाही, अरे ती कोणता तरी बिझनेस करते, मग त्या बिझनेसचं सगळं रो मटेरियल तिथेच आहे. हे ऐकून मात्र अक्षय म्हणतो, काय बिझनेस? तेव्हा लगेच अभि बोलतो, हो, कसला तरी बिझनेस आहे असं म्हणाली. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, अक्षय मात्र स्वतःशीच म्हणत असतो, नाही, माझा विश्वास नाही या बाईवरती, या बाईचं नक्की काय चालू आहे हे मला नीट शोधून काढलंच पाहिजे आणि जोपर्यंत या बाईचं जे काही आहे ते मी शोधून काढत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही म्हणजे नाही, आणि मला तर आता या विषयावर बोलायचंच नाही. तेवढ्यात मात्र आपल्याला असं पाहायला मिळतं की त्याच वेळेला माही अक्षयजवळ आलेली असते आणि अक्षयला बोलते, अहो तुम्ही अजून गेला नाहीत का? त्यावेळेला लगेच अक्षय म्हणतो, जातोय की जातोय, काळजी करायची गरज नाही, मी अगदी व्यवस्थित बाहेर जातो, पण तू मात्र तुझी काळजी घे, जा आराम कर जा, म्हणून तुला काल सांगत होतो जरा अरबट चरबट खाऊ नकोस. तेव्हा मात्र माही खूपच खुश होते आणि म्हणते, हो मी आरामच करायला जात होते, आणि माही बेडरूममध्ये निघून जाते. पण अक्षयच्या मनात मात्र चलबिचल चालू असते आणि अक्षय गेस्ट हाऊसच्या दिशेने जातो. गेस्ट हाऊसच्या दिशेने गेल्यानंतर अक्षय त्या दरवाजावरची बेल वाजवतो. तेव्हा रमा स्वतःशीच बोलते, आता कोण आलं असेल? आणि ती गेस्ट हाऊसचा दरवाजा उघडते. दरवाजा उघडल्यानंतर ती अक्षयला समोर बघते तेव्हा मात्र तिला धक्काच बसतो आणि अक्षय जेव्हा रमाला समोर बघतो तेव्हा तो मोठ्याने बोलतो, तू इथे काय करतेस आणि तुझी इथे राहायची हिंमतच कशी झाली? आणि हे काय आता नवीन नाटक, आता प्रेग्नेन्सीचं नाटकसुद्धा तयार केलंयस का? तेव्हा लगेच रमा बोलते, प्लीज बस करा, खरंच मला तुझ्या वागण्याची कीव यायला लागले, तुम्ही खरंच मला ओळखत नाही? अहो मी तुमची रमा आहे, रमा. तुम्हाला खरंच असं वाटतं की मी प्रेग्नेन्सीचं नाटक करेन? स्वतःच्या मनाला विचारलं ना तर बरं होईल बरं. मी प्रेग्नेन्सीचं नाटक वगैरे काही करत नाही, पण तुम्ही मात्र मला ओळखायला चुकलात. तुम्ही मला या घराबाहेर काढलं म्हणून मला या घराबाहेर पडावं लागलं.
पण आता मात्र मी शांत नाही बसणार. आता काही झालं तरी एकेकाला त्यांची लायकी दाखवणारच. तेव्हा लगेच मोठ्याने अक्षय बोलतो, म्हणजे म्हणजे तू काय बोलतेस कळतंय का? तुझं असं म्हणणं आहे का की तूच खरी रमा आहेस? त्यावेळेला लगेच रमा बोलते, मी रमा आहे तर मी रमाच असणार. खरं सांगायचं तर तुम्हाला या विषयावर बोलायची काही एक गरज नाही आणि मला तर तुमच्याशी हा विषयच बोलायचा नाही. प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा. तेव्हा मात्र माही म्हणजेच रमा खूपच चिडलेली असते. त्यावेळेला अक्षय बोलतो, तू काय बोलतेस कळतंय का तुला? तेव्हा लगेच रमा बोलते, मी काय बोलते हे मला समजतंय पण तुम्हाला नाही ना समजत. तुम्ही जर का नीट विचार केलात तर बरं होईल. तुम्ही असं का वागता तेच मला कळत नाही. रमा अक्षयचा हात घेते आणि स्वतःच्या पोटावर ठेवते आणि अक्षयला बोलते, बघा तुमचं बाळ तुम्हाला जाणवतंय का ते बघा. शेवटी बाप आहात तुम्ही, तुम्हाला जाणवलं पाहिजेच. बघा ना, कधी तुमच्या त्या बायकोने तुमचा हात ठेवला का तिच्या पोटावरती? कसा ठेवणार ना, पोटाला उशी तर बांधलेली आहे. हे ऐकून मात्र अक्षयच्या पायाखालची जमीनच सरकते. अक्षयचा हात जेव्हा रमाच्या पोटावर ठेवलेला असतो तेव्हा मात्र अक्षयला बाळाची चाहूल होत असते आणि त्याच वेळेला मात्र अक्षय मोठ्याने बोलतो, रमा रमा अगं खरोखर मला आपल्या बाळाचा स्पर्श झाला. तेवढ्यात रमा बोलते, हो ना, मग विचार करा, मी खरोखर माही आहे का? मी खरंच रमा आहे, पण तुम्ही मात्र माझ्यावरती विश्वासच ठेवत नाही आहात. तेव्हा मात्र अक्षय लगेच दरवाजा लावतो आणि म्हणतो, रमा तू काय बोलतेस? तू जर का खरी रमा आहेस तर ती घरात आहे ती माही आहे. त्यावेळेला लगेच रमा बोलते, हो, इरावती आत्या आणि माहीचा प्लॅन ठरलाय. त्या दोघींनी मिळून मला उल्लू बनवलंय. खरं सांगायचं तर मला त्या दोघींनी वेठीसच धरलंय. इरावती आत्यांना मुकादमांचं कुटुंब उद्ध्वस्त करायचं आहे आणि तुमच्यापासून लांब त्यांना मला ठेवायचं आहे. मला तर काय करावं तेच कळत नाही, आता तर समजतच नाहीये. पण मी सुद्धा शांत नाही बसणार, एकेकाला एकेकाची लायकी दाखवणारच. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते आणि ती मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता हा विषयच समाप्त. काही झालं तरी मला आता या विषयावर काही एक बोलायचं नाही. तेव्हा लगेच इरावती आत्या खूपच चिडलेली असते आणि ती मोठ्याने बोलते, तुला कळतंय का माही, तू किती किती निर्लज्जसारखी वागतेस. इकडे मात्र अभि बेडरूमकडून जात असतो. त्याच वेळेला इरावती आत्या आणि रमाचं म्हणजेच माहीचं बोलणं त्याच्या कानावरती पडतं. त्यावेळेला माही बोलते, इरावती आत्या तुम्ही असं काय बोलताय? तेव्हा लगेच इरावती मोठ्याने बोलते, पुरे झालं, मला कोणाचंच काही ऐकायचं नाही. जे काही आहे ते सर्व तुमच्या समोर आहे. आता तर मला या विषयावरती बोलायचंच नाही आहे.
प्लीज हा विषय आता इथल्या इथे थांबवा. तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग आलेला असतो. तर इकडे अक्षय म्हणत असतो, रमा, त्या दोघी ज्या मिळून तुझ्यासोबत खेळ खेळतायत त्या खेळाला मी चांगलंच उत्तर देणार. नाही ना एकेकाची एकेकाला लायकी दाखवली तर नावाचा अक्षय नाही. आता त्यांना कळेल अक्षय मुकादमच्या बायकोला वेठीस धरणं म्हणजे काय. त्यांची लायकी दाखवल्याशिवाय मी शांत नाही बसणार. तेव्हा मात्र अक्षयला खूपच राग आलेला असतो. अक्षय मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता मला या विषयावर काही एक बोलायचं नाही. हा विषयच मुळात मला काढायचा नाही आहे. हे जे काही चालू आहे ना ते चुकीचं चालू आहे. रमा, आता आपण दोघं एक आहोत हे कोणालाही कळता कामा नये. तेव्हा लगेच रमा बोलते, हो, नाही कळणार कुणालाही. आणि खरं सांगायचं तर कुणालाही कळण्याचा प्रश्नच येत नाही. मला पूर्णपणे खात्री आहे की काही झालं तरीसुद्धा सगळं काही व्यवस्थितच होईल. तेव्हा मात्र तो खूपच खुश असतो आणि त्याने रमाला जवळ घेतलेलं असतं. तो मोठ्याने बोलतो, माझी पूर्णपणे खात्री आहे की सगळ्याच गोष्टी व्यवस्थित होणार आणि सगळं काही नीट होणार. पण आता एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरी माही आणि इरावती चॅप्टर क्लोज केल्याशिवाय रमा अक्षय गप्प बसणार नाही. रमा अक्षयच्या नादाला लागणं किती भारी पडू शकतं हे आता त्या लोकांना दाखवून द्यायची वेळ आली आहे. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, हो, आता तर तू काळजीच करू नकोस. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रमा अक्षय मिळून माही आणि इरावतीला चांगलाच धडा शिकवतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.